एमआयएमचा सोलापूर शहर अध्यक्ष तौफिक शेख विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेल्वे लाईन परिसरातील जागा रिकामी करण्यासाठी तौफिकनं यादव कुटुंबातील तरुणाचं अपहरण केल्याचा आरोप आहे. दरम्यान पोलिसांनी अपहरण झालेल्या तरुणाची सुटका केली असून तौफिकच्या 4 साथीदारांना अटक केली आहे. मात्र तौफिक सोलापुरातनं फरार झाल्याची माहिती मिळतेय. त्याचा शोध घेण्यासाठी पुणे आणि कर्नाटकात पोलीस पथकं रवाना झाली आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदेंनी तौफिक शेखचा पराभव केला होता. सत्ता स्थापण्यापूर्वी ठरलेल्या फॉर्म्युलानुसार कोल्हापूरच्या महापौर आणि उपमहापौरांनी आपले राजीनामे सादर केले आहेत. काँग्रेसच्या महापौर अश्विनी रामाणे आणि राष्ट्रवादीच्या उपमहापौर शमा मुल्ला यांनी महासभेत आपले राजीनामे सादर केले. कोल्हापुरातील आघाडीच्या फॉर्म्युलानुसार आता महापौर पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर उपमहापौर पद काँग्रेसकडे जाणार आहे. कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या हत्येप्रकरणी डॉक्टर वीरेंद्र तावडेवरती 28 नोव्हेंबरला आरोपपत्र दाखल केलं जाईल. स्वतः SIT प्रमुखांनी पुण्यातल्या तज्ज्ञ वकिलांच्या सहाय्यानं सक्षम आणि निर्दोष आरोपपत्र तयार केलंय. तावडेचं कोल्हापूर कनेक्शन, मेलवरनं झालेला संशयास्पद पत्रव्यवहार आणि साक्षीदारांकडून मिळालेली माहिती याच्या आधारे 2 सप्टेंबर रोजी SITनं पानसरे यांच्या हत्येप्रकरणी दुसरा संशयित म्हणून तावडेला अटक केली होती. त्याच्यावर आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 30 नोव्हेंबरला संपते आणि त्यापूर्वी हे आरोपपत्र दाखल करण्यात येईल. सरकारचा नोटाबंदीचा निर्णय हा सर्वात मोठा सर्जिकल स्ट्राईक आहे. या दगडानं 15 पक्षी मारले गेल्याचा दावा अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी केला आहे. नोटाबंदीनं ड्रग माफिया, दहशतवादी, कर चुकवेगिरी करणारे, लाचखोरी करणारे या सगळ्यालाच आळा बसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नोटाबंदीमुळे अर्थव्यवस्थेवरती होणारे परिणाम या विषयावरती ते यवतमाळमध्ये बोलत होते. देशातल्या अंधार कोठडीत जो पैसा आहे तो बँकांमध्ये पोहोचला त्या देशाचं चित्र बदलेल, घरांच्या किमती कमी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. OLXवरील जाहिरातदारांच्या गाड्या टेस्ट ड्राईव्हच्या बहाण्यानं लंपास करणाऱ्या एकाला पुणे पोलिसांनी अटक केली. आदित्य देशमुख असं त्याचं नाव असून त्याच्याकडनं चोरीच्या 5 दुचाकी जप्त झाल्यात. शहरातल्या मार्केट यार्ड, डेक्कन आणि समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीतनं या गाड्या चोरल्या गेल्यात. त्यांना आणखी किती गाड्या चोरलेल्या आहेत आणि विकल्यात याचा तपास सध्या सुरू आहे. सिल्लोड औरंगाबाद मार्गावरती बनकिंधोळाजवळ ट्रकनं तिघांना धडक दिली. ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि झाडाखाली बसलेल्या तिघांना चिरडत ट्रक झाडावरती जाऊन आदळला. यात 2 जण ठार तर 1 जण जखमी आहे. जखमीवरती घाटी रुग्णालयात उपचार केले जात आहेत. नटसम्राट या चित्रपटाला मिळालेल्या उदंड यशानंतर दिग्दर्शक महेश मांजरेकर आणि नाना पाटेकर यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येते. महेश मांजरेकरांच्या आगामी नेशन फर्स्ट या हिंदी सिनेमात नाना पाटेकर मुख्य भूमिका साकारतील. गोव्यात सुरू असलेल्या इफ्फी चित्रपट महोत्सवात नटसम्राटही दाखवला गेला. त्यावेळी उपस्थित नाना पाटेकरांनी माहिती दिली. पुढच्या वर्षी इफ्फीमध्ये नेशन फर्स्ट असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बिग बी अमिताभ बच्चन यांच्या सरकार 3 या चित्रपटाची रिलीज डेट जाहीर झाली आहे. 17 मार्च 2017ला हा चित्रपट प्रदर्शित करण्यात येईल. राम गोपाल वर्मा दिग्दर्शित सरकार राज 3 हा सरकार राज मालिकेतला तिसरा चित्रपट आहे. अमिताभ बच्चन सुभाष नांगरे या मराठी राजकारण्याची भूमिका साकारतायत. यामध्ये त्यांच्यासोबत मनोज बाजपेयी, जॅकी श्रॉफ, रोनित रॉय आणि गौतम देखील दिसणार आहे.